मित्रांनो, घरात झालेलं आहे Janhvi किल्लेकरचं शॉकिंग इविक्शन. घरात झालेलं मोठं कांड या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहोत. याच्या पहिले व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, वीकेंडचा वारचा एक प्रोमो काय जबरदस्त आलेला आहे समोर, या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. इथं Janhvi किल्लेकरला Ritesh दादांना ये म्हणले सरळ त्यांच्या तोंडावर, Janhvi तुम्ही Bigg Boss Marathi season 5च्या सगळ्यात वेस्ट कंटेस्टंट आहात. यानी की यांचं हे म्हणणं होतं तुम्ही सगळ्यात बेकार कंटेस्टंट आहात Bigg Boss मराठीच्या या सीझनमध्ये. आणि सहज मित्रांनो हे पण Janhवीला Ritesh दादानं म्हणून टाकलं की तुम्ही नाही का सगळ्याला म्हणता की मी तुला बाहेर काढणार, बघ मी तुला बाहेर काढणार. Ritesh दादांना हे डंकेच्या चोटवर हे म्हणले की तुम्ही सगळ्याला हे म्हणताना चला मी तुम्हाला म्हणतो आता मी तुम्हाला या शोचा बाहेर काढणार. आणि मित्रांनो Janhvi नाही काय उठून इथं बाहेर पण निघू लागली. आता ते तर आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला कळायला मिळणार आहे. तर Ritesh दादांना तर सरळ सरळ Janhवीला म्हणले की चला निघा, तुमचं सफर इथं खतम झालेला आहे. तर मित्रांनो आजचा वीकेंडचा वार जोरदार असणार आहे. Janhवीला आजच्या एपिसोडमध्ये खतरनाक वाजवणार आहेत Ritesh दादा आणि बाहेर काढायची धमकी दिली आहे. Janhvi बाहेर पण निघालेली आहे असं इथं प्रोमोमध्ये दाखवले. तर आजच्या एपिसोडमध्ये क्लिअर होईल. जेवढी आपली महाराष्ट्राची जनता वेट करू लागली Janhवीला बाहेर काढायची, फक्त प्रेक्षकांचे एकच म्हणणं होतं की Janhवीला शोच्या बाहेर काढा, शोच्या बाहेर काढा. तर मित्रांनो तो बिग बॉसनं ऐकले, Ritesh दादानं ऐकले वाटाले आणि आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला तेच बघायला मिळणार आहे Janhवीचे इविक्शन. तर पूर्ण जर माहिती आली तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, नाही नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.